खासदार Shrikant Shinde नाशिक जिल्ह्याचा आढावा घेणार आहेत. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा केली जाणार आहे. नाशिकमध्ये दोन गट पडल्याची चर्चा आहे. नेमका या बैठकीत काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, खासदार Shrikant Shinde नाशिक जिल्ह्याचा आढावा घेणार आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, एक महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने खासदार Shrikant Shinde हे मुंबईमध्ये नाशिक जिल्ह्याचा आढावा बैठक घेणार आहेत. कारण गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये पक्षात दोन गट पडले आहेत अशा पद्धतीची चर्चा आहे आणि त्या सगळ्या गोष्टींचा जो फटका आहे तो पक्षाला बसतोय असंही मत काही जणांचं आहे आणि त्या सगळ्या अनुषंगाने या बैठकीला महत्व आहे. उद्या मुंबईमध्ये हे संपूर्णपणे बैठक पार पडणार आहे आणि या सगळ्या बैठकीला स्थानिक पदाधिकाऱ्यांना जे आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि स्थानिक सगळ्या नेत्यांना या बैठकीला जे उपस्थित राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या बैठकीत काय काय निर्णय होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. आणि एकूणच विशेष करून जे दोन गट पडलेले आहेत त्या गटासंदर्भात नेमकं खासदार Shrikant Shinde हे काय निर्णय घेतात हे बघणं महत्वाचं असेल.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच खासदार Shrikant Shinde यांच्या नाशिक जिल्ह्याच्या या दौऱ्याकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नाशिकमध्ये सध्या शिवसेनेचे दोन गट पडल्याची चर्चा, या पार्श्वभूमीवर Shrikant शिंदेच्या या दौऱ्याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.